सामनाच्या अग्रलेखातून मंत्री Girish Mahajan यांच्यावर घणाघाती टीका करण्यात आली आहे. Girish Mahajan यांनी शिवसेना युबीटी जमीनदोस्त होणार असं वक्तव्य केलं होतं आणि यावरूनच सामनाच्या अग्रलेखात महाजनांवर घणाघाती अशी टीका केलेली आहे. पाहूया नेमकं काय म्हटलंय या अग्रलेखात. तर बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यवान हातांनी आणि विचारांनी शिवसेना स्थापन झाली. मराठी माणसांच्या स्वाभिमानातून हा अंगार उसळला. हिंदुत्वाची ज्वलंत भूमिका आणि आंदोलनातून शिवसेनेचं तेज उसळलं. ते कसं विझलं? काही विकाऊ लोक महाजनांसारख्या नाचांबरोबर ठुमके मारू लागले म्हणजे शिवसेना जमीनदोस्त झाली असं होत नाही. शिवसेना जमीनदोस्त करण्याचं स्वप्न घेऊन नाचणारे अनेक नाचे महाजन याच जमिनीमध्ये गाडले गेले, हा इतिहास आहे. महाजन, तुम्हीही त्याच मार्गानं निघाला आहात. हा महाराष्ट्र अमित शहांच्या नीच राजकारणाला शरण जाणार नाही. तर या अग्रलेखावर महाजनांनी ही प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया. तर लग्नात कोण कोण नाचलं याच्या माझ्याकडे क्लिप असल्याचं महाजन म्हणाले. संजय राऊत हे नैराश्यातून बोलतात असं महाजनांनी प्रतिटीका केली. राऊतांनी सांगावं माझ्यावर कुठले गुन्हे आहेत ते. सामनातल्या टीकेला महाजनांनी हे उत्तर दिले, ऐकूया.
शिवजयंती असली की निश्चित तिथे लेझिम खेळतो, ढोल वाजवतो, नाचतो. आंबेडकर जयंतीला आपण पाहिलं प्रत्येकाला मी लेझिम खेळतो आहे ना. श्रीरामनवमीला सुद्धा आपण बघितलं असेल मी भगवा झेंडा घेऊन नाचतो. यात वावगं काय, यात वावगं काय? आणि मी जर म्हटलं की तुमच्याकडच्या लग्नामध्ये कोण कोण नाचलं तर मग तुम्ही त्यांना काय म्हणणार? माझ्याकडे क्लिप आहे ना, तसं आपल्याला चालेल का? पण मी इतक्या खालच्या थराला जाणार नाही, माझी जीभ अशी कधी घसरत नाही. आणि म्हणून मला वाटतं नैराश्येतून हे बोलतायत. नैराश्य त्यांना म्हणजे नाशिकमध्ये त्यांना प्रभारी दिलेला आहे आणि तिथली सगळी त्यांची ती उतरती कळा जिथे पक्षाला लागलेली आहे, त्यामुळे ते निराश झालेले आहेत, हताश झालेले आहेत आणि त्यातून अशा प्रकारची स्टेटमेंट करतायत.